हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत चटकदार भरलेली वांगी. भरलेली वांगी करण्यासाठी गॅसवर कुकर तापत ठेवूया. प्रथम आपण ही लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचं वाटण करून घेऊया. कोथिंबीर आणि लसूण वाटण वाटण झालंय तर त्यामध्ये आपण चार चमचे शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकत आहोत. ते पण आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आणि त्यामध्येच हा एक चमचा डाळीचं पीठ टाकतोय, चणा डाळीचं. हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. साधारण एक चमचा मी मीठ टाकून घेत आहे. ते भरलेली वांगी बनवतोय तर त्यामध्ये एक चमचा आपण तेल टाकून घेऊया आणि थोडंसं भरण जे केलंय तर त्यामध्ये तेल टाकून घेत आहोत. हे भरण चांगलं असं एकत्र करायचंय व्यवस्थित. आणि आता आपण ही वांगी भरून घेणार आहोत. पूर्ण असं व्यवस्थित एकत्र करायचं. आणि अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित अशी ही वांगी भरून घेऊ. अशी ही चटकदार वांगी खायला खूप छान लागतात. यासोबत भाकरी किंवा भात खूपच छान लागतो. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण ही सगळी वांगी भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण ह्या वांग्याला वांग्याचं भरण करून घेतलेलं आहे. आता तेल पण तापलेलं आहे तर त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा मोहरी. साधी पण चवीला खूप चविष्ट अशी भरलेली वांगी लागतात. मोहरी तडतडते तर त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि ही जी भरलेली वांगी आहे ती त्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता ही वांगी छान परतून घ्यायची व्यवस्थित. झटकीपट बनणारं असं हे कुकरमधलं भरलेलं वांग.
अशा पद्धतीने व्यवस्थित परतून घ्यायची आहे वांगी. अशा पद्धतीने थोडं हलवल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे भरण बाहेर निघत नाही. अशा पद्धतीने आपण छान अशी वाफ येऊ दिली आहे. पुन्हा एकदा हलवून घेऊया. त्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे बाहेरच्या आवरणाला पण छान असं चव लागते. त्यानंतर त्यामध्ये आपण साधारण अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊया आणि पुन्हा हलवून घेऊ. अशा पद्धतीने हलवल्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे वांग्यामधलं भरण तर बाहेर येत नाही, पण तरी पण खूप छान येते. अशा पद्धतीने टाकून वांग भिजेल इतपत आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. कुकरची आपण एक शिट्टी करून घेऊया. गॅस बंद केला आहे. कुकर गार झालेला आहे, तर आपण उघडून बघूया. वाव, खूपच मस्त दिसते ना, तरी एकदम छान दिसते. त्यामध्ये आता आपण पुन्हा गॅस पेटवून जे राहिलेलं जे भरण होतं शिल्लक तर ते टाकून घेऊया. मिक्सरमध्येच त्यात थोडंसं पाणी टाकून ते भरण टाकून घ्यायचं आणि मीडियम आचेवर थोडं शिजण्यासाठी ठेवूया. काय दोन मिनिटं झाले, छान असं शिजलं गेलंय. तर त्यामध्ये टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्या आवडीनुसार टाकायची आहे, प्रमाणानुसार. आणि गॅस बंद करूया. अशा प्रकारचं हे भरलेलं वांग खाण्यासाठी तयार. कमी साहित्यात बनवा भरलेली वांगी. अशा प्रकारची वांगी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.